बातमी आहे जालनामधून. जालना लोकसभा निवडणुकीमधील मतदानाला अवघे चार दिवस बाकी असतानाच जालना शहरामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शहरामधील नूतन वसाहत भागामध्ये रस्त्याच्या बाजूला शेकडो मतदान कार्ड अज्ञात व्यक्तीनं फेकून दिल्याचा प्रकार समोर आल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. फेकून देण्यात आलेले मतदान कार्ड जालना शहरातील नूतन वसाहत भागामधीलच असल्याचं समजतंय. या प्रकरणी या भागातील नागरिकाने जालना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे मतदान कार्ड जप्त केलेत. चौकशी करून पुढील कारवाई केली जाईल असं निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
हे आम्ही काल बघितलं, काल सकाळी बघितलं ते कोणी टाकलं ते काय माहीत नाही. ते ते सगळं मग हवेनं सगळं उडत होतं रस्त्यावर ते कार्ड. ते अनुभव नाही कोणी टाकलं तर अज्ञात व्यक्तीने टाकेल दिसतं कोणतरी. तीनच दिवस बाकी आहेत निवडणुकाला, हे एकदम आल समोर टाकल्यासारखं. मग त्याच्यामुळे मुलांनी मग केस केली, ती पोलीस केस केली.
अ, सदर हे मतदान कार्ड जे आहे, अ, शिवम नारळे यांनी ज्यावेळेस यांच्या घराच्या बाजूला हे पडला पडताना त्यांनी बघितले, त्यावेळेस त्यांनी अ, प्रशासनाला तक्रार देऊन कळवलं. त्यानंतर आम्हाला ज्यावेळेस अ, माहिती मिळाली, आम्ही इथं तात्काळ या ठिकाणी सदर अ, कार्ड जे आहे मतदान कार्ड हे आम्ही इथून अ, उचलून घेतलेले आहे आणि याची पुढील कारवाई जी आहे ही आम्ही तपासून योग्य ती कारवाई करणार आहे.